Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन आणि इंटरेस्टिंग घटक पाहणार आहोत. हा घटक आपण बुद्धिमत्ता या विषयातील पाहत आहोत. हा जो आहे तो बेसिक पासून शिकणार आहोत आपण. हा घटक हा घटक दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आणि पुढे सर्वच इयत्तांना उपयुक्त राहील. बेसिकली हा दुसरी, तिसरी, चौथी साठीचा घटक आहे. ठीक आहे, याच्यामध्ये काही सोप्या संख्या आहेत, पुढच्या वर्गांसाठी थोडा अवघड क्रम वाढतो. पहिला भाग आपण याचा करत आहोत. यात जर जास्त उदाहरणं झाले तर याचा आपण दुसरा भागही करू. ठीक आहे, चला घटकाला सुरुवात करू. संख्या मालिका हा घटक आहे. यामध्ये काय होतं, एक सारखी मालिका दिलेली असते, तिच्यामध्ये एक समान धागा असतो. तो धागा असू शकतो समविषम संख्यांचा किंवा वीस पर्यंतचे पाढे. यामध्ये तुम्ही एक ते वीस पर्यंतचे पाढे लक्षात ठेवायला हवेत. ठीक आहे, हे तुमचे पाढे लक्षात असायला हवेत, समविषम संख्या लक्षात असायला हवेत. चालू चालू आपण सांगणार आहोत, मी त्याचा स्वतंत्र घटकही बनवून देईन तुम्हाला समान विषम संख्यांचा, ज्यात आपण ते समजावून घेऊ. ओके, त्यानंतर समविषम झाल्या सोबतच एक अंकी गुणाकार भागाकार तुम्हाला यायला हवा. म्हणजे कसा, बघा तुमचा बेचा पाढा पाठ असेल तर तुम्ही, किंवा तीनचा असेल तर तुम्ही तीन दुने सहा, पाच दुनी दहा असं म्हणू शकता की नाही, पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या क्रिया केलेल्या संख्या त्यात दिलेल्या असतात, बरोबर. किंवा दहाला भागले पाचने तर पाच दुने दहा, म्हणजे याचं उत्तर किती येतं दोन, बरोबर आहे. त्याच्यानंतर पंचवीसला भागिले पाच असा असेल तर हे जे चिन्ह आहे भागाकाराचं आहे, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, ठीक आहे, पाचचा भाग जातो. असे अशा प्रकारच्या काही संख्या असतात ज्या क्रिया तुम्हाला करायच्या असतात. त्यामध्ये संख्येचा लहान मोठेपणा असतो, त्याच्यानंतर वर्ग आणि घनसंख्या असतात. आपण आता यातल्या संख्यांना सुरुवात करू. ठीक आहे, चालू मध्ये मी तुम्हाला ते घटक समजून सांगेल आणि जर पाहिजे असेल तर आपण त्याच्यावर स्वतंत्र सुद्धा घटक बनवू. ओके, इथं नमुना प्रश्न दिलेला आहे बघा. माझ्या आधी तुम्हाला उत्तर शोधायचं असेल तर तुम्ही काय करायचंय, व्हिडिओ पॉज करा, चित्र मोठं करा आणि बघा. तुम्ही झूम करून सुद्धा बघू शकता. पुढील अंकमालिकेत समसंख्येनंतर लगेच विषम संख्या आहे, समसंख्येनंतर लगेच विषम. ओके, आता यासाठी आपण समसंख्या समजावून घेऊ आणि विषम संख्या. ठीक आहे, चला बोर्डवर घेतो, सम आणि विषम समजावून सांगतो. तर आता आपण सम आणि विषम संख्या समजावून घेणार आहोत. सम आणि विषम संख्या आपण या बुद्धिमत्ता, गणित याचबरोबर अनेक घटकात उपयुक्त ठरणाऱ्या घटक आहे तो बघत आहोत. सम आणि विषम संख्या. बघा समसंख्या कोणत्या असतात त्या मी सांगतो. तर समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येला दोन भाग जातो. पहिलं सूत्र बघा, ज्या संख्येला ज्या संख्येला दोनने भाग जातो, कितीने भाग जातो, दोनने भाग जातो. ठीक आहे, ती झाली समसंख्या. ओके, उदाहरण पण देणार आहे मी. त्यानंतर किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एक अंक असतो, यापैकी एक अंक असतो. ठीक आहे, एक अंक असतो, ती असते समसंख्या. आले लक्षात? परत बघू, ज्या संख्येला दोन ने भाग जातो ती असते समसंख्या, किंवा ज्यापैकी ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी अंक असतो ती असते समसंख्या. उदाहरण देतो बघा, इथं उदाहरण आहे, संख्या सांगतो दोन, त्याच्यानंतर इथं घेतलंय बारा, त्याच्यानंतर आहे इथं छत्तीस, नंतर अठ्ठेचाळीस, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव. आता या समसंख्या आहेत का? तुम्ही झूम करून एक घटक बघू शकता. बघा बरं काय सांगितलंय, दोन आहे हो. मग इथं आता हे ह्या खालच्या टप्प्यातलं बघू, इथला इथला नियम समजावून घेऊ. ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन आहे, बारा मध्ये आहे का? बघा इथं बारा घेतली, बाराचं एकक स्थान बघा, हे इकडचं स्थान असतं एकक, ओके, त्याच्यानंतर हे असतं दशक, मग याच्या एकक स्थानी दोन आहे म्हणजे दोन शून्य चार सहा पैकी आहे, म्हणजे ही संख्या सम आहे. ओके, सम आहे. पुढे छत्तीस, छत्तीस ही संख्या, तिचं एकक स्थान बघा, तिच्या तिथे शून्य दोन चार सहा पैकी हो आहे, म्हणजे ही संख्या सम आहे. पुढे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आहे, त्याच्या एकक स्थानी आठ आहे, म्हणजे ही संख्या सम आहे. पुढे नव्वद घेतो, नव्वदच्या एकक स्थानी काय आहे? शून्य आहे, म्हणजे ही संख्या सम आहे. आले लक्षात? आपण समसंख्या समजावून घेतल्या. ओके, ठीक आहे, चला आता आपण विषम संख्या समजावून घेऊ. आपण समसंख्या बघितल्या, आता विषम संख्या बघत आहोत. विषम संख्येला सुद्धा साधं सूत्र आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ यापैकी अंक असतो, यापैकी अंक असतो. ठीक आहे, येतंय लक्षात? यापैकी अंक असतो म्हणजे आता समसंख्यांचं आपण बघितलं जिथं शून्य, दोन, चार, सहा, आठ हा अंक असतो. विषम संख्यांच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हा अंक असतो. मग आता उदाहरण आपण घेऊ. बघा बरं उदाहरण काय सांगता येईल. समजा अकरा, एक्केचाळीस, एकतीस, ओके, त्याच्यानंतर त्रेचाळीस, तेहतीस, पाच हजार सातशे त्र्याहत्तर, अजून थोडंसं वाढून घेतलं उदाहरण, हा ओके, त्याच्यानंतर सत्तेचाळीस, सत्त्याण्णव, त्याच्यानंतर खाली घेऊ नव्याण्णव, मग एकोणनव्वद, मग दोनशे एकोणपन्नास. आता या विषम आहेत का? हो. कशा? कारण याच्या एकक स्थानी अकराच्या एकक स्थानी एक आहे का? हो आहे, म्हणजे ही संख्या विषम आहे. कोणती आहे? विषम आहे. <clears throat> एक्केचाळीसच्या एकक स्थानी बघा काय आहे, एक आहे, म्हणजे ही संख्या विषम आहे. एकतीसच्या एकक स्थानी बघा काय आहे, एक आहे, विषम आहे. हे सगळ्या ह्याच्यात एक झाला. इथं बघा विषम एकक स्थानी काय आहे, तीन, म्हणजे ही संख्या विषम आहे. पुढे तेहतीस, त्याचं एकक स्थान बघा, संख्येच्या एकक स्थानी तीन आहे, विषम संख्या आहे. याच्या एकक स्थानी बघा, आता हे काय आहे, शतक दशक एकक, मग त्याचं शेवटचं स्थान बघा तीन, तिथं तीन आहे, म्हणजे ही संख्या विषम आहे. पुढे बघा इथं आहे सात, इथं आहे सात, हो आहे, इथं सात आहे, आहे, म्हणजे या विषम संख्या आहेत. आता एक पाचचं उदाहरण घेऊ, पंचावन्न किंवा पंच्याण्णव, त्यांच्या एकक स्थानी हो पाच आहे, म्हणजे हे विषम आहे, ही विषम आहे. पुढे नव्याण्णव ही संख्या ऑब्झर्व करा, त्याचं एकक स्थान बघा नऊ आहे, इथं सांगितलेलं आहे नऊ असेल तर विषम संख्या आहे. एकोणनव्वद ह्या स्थानावरती विषम संख्या आहे, बघा याच्या स्थानी नऊ आहे, ही संख्या विषम आहे. आले लक्षात? सम आणि विषम संख्या दोन प्रकारच्या. ठीक आहे, आता आपण दोन तीन कंबाईन उदाहरणं घेऊ आणि समजावून घेऊ. चला दोन तीन कंबाईन उदाहरणं घेऊन समजून घेऊ. बघा तुमच्या समोर आता स्क्रीनवर एक उदाहरण आहे, त्रेचाळीस, इथं मी संख्यांची एक मालिका दिल्यासारखं आहे, म्हणजे संख्या दिल्यात, यात सम आणि विषम आपल्याला बघायचे आहेत. ठीक आहे, मग यात समसंख्या किती आहेत त्या काढायला सांगितल्यात आणि विषम संख्या काढायला सांगितल्यात. आधी आपण यातल्या संख्या लिहून घेऊ, वेगळ्या करू. त्रेचाळीसच्या एकक स्थान बघा काय आहे, जिथं एकक स्थानी एक तीन पाच सात असेल आणि नऊ असेल त्या विषम. ठीक आहे, आणि जिथं समस्थानी शून्य दोन चार सहा आठ असेल ती सम. ओके, या सूत्रानुसार परत बघा, ही काय आहे एकक स्थानी तीन, म्हणजे ही विषम संख्या आली त्रेचाळीस. पुढे अठ्ठ्याऐंशी एकक स्थानी आला आठ, म्हणजे ही समसंख्या आली. ओके, पुढे पंच्याण्णव एकक स्थानी आला पाच, विषम संख्या आली, इकडे लिहित आहोत आपण, एकशे बहात्तर ला आली सम, म्हणजेच एकशे बहात्तर इकडे लिहिला, सममध्ये टाकला, आपण विभाजन करत आहोत. ओके, त्याच्यानंतर सत्तेचाळीस एकक स्थानी आलाय सात, म्हणजे ही आली विषम संख्या सत्तेचाळीस. इथं अडोतीस विषम संख्या बघा समसंख्या आहे, कोणती आहे सम, का बरं आठ आहे, म्हणजे इथं झाला अडोतीस. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे त्र्याहत्तर, कोणता अंक आला तीन, विषम आहे. बघा बरं आता विभाजन केलेलं आपण सगळ्या संख्या झाल्यात. विषम संख्या किती आहेत, एक दोन तीन चार, विषम संख्या आल्या चार. समसंख्या किती आल्या, एक दोन तीन. प्रश्न होता यामध्ये समसंख्या किती, तीन, आणि विषम संख्या किती, चार. समजले, आले लक्षात सम आणि विषम संख्या? ओके, ठीक आहे. हा घटक समजून घ्यायला सोपा आहे, याच्यावरती नक्कीच सराव करा, कारण वेगवेगळ्या संख्या मालिकांमध्ये हे प्रश्न विचारले जातात. ओके, चलो आता आपण सम आणि विषम संख्या या संख्या मालिकेसाठी समजावून घेतल्या. आता आपण आपल्या मूळ प्रश्नावरती जाऊ. ओके, चला बघा, इथं आपल्याला दिलेला प्रश्न आहे सम आणि विषम संख्या बघायच्यात. आपण घटक समजावून घेतलेला आहे सम आणि विषमचा. तर याच्यामध्ये अं, सम नंतर लगेच विषम आलेली संख्या, असं किती वेळा झालं? सम लगेच विषम, सम लगेच विषम. बघा बरं आता पहिले सम आहे, त्याच्यानंतर विषम आलेली आहे, त्याच्यानंतर इथं विषम आहे, मग विषमच आहे, ही विषम आहे नाही, मग ही विषम आहे, त्याच्यानंतर सम आहे नाही, पण आता ही सम आहे, सम नंतर इथं सम आहे म्हणजे ही चालणार नाही, पण ही विषम आहे, ही पण नाही, ही विषम आहे नाही, ही विषम आहे नाही, ही पण नाही चालणार, ही पण नाही चालणार, इथं सम आहे आणि त्याच्यानंतर लगेच विषम आहे, हो, मग पुढे काय आहे, अं, परत ही विषम झाली, त्याच्यानंतर नाही, ही नाही, एक नंतर नाही, सात नंतर नाही, सहा आहे, त्याच्यानंतर लगेच विषम आहे, ही चालेल, आणि त्या विषम नंतर विषम आहे. मग किती वेळा झाले हो? एक, त्याच्यानंतर पुन्हा बघा दोन, तीन, आणखी एक कोणता राहिलेला आहे समचा, हा आहे चारचा, आणि त्या चार नंतर लगेच विषम आहे, बरोबर. म्हणजे ह्या चार नंतर अशा प्रकारे या संख्या मालिकेत सम नंतर लगेच विषम संख्या आलेल्या आहेत चार वेळा. काय होतं आपल्याला सांगितलेलं सम आणि त्यानंतर सांगितलेलं होतं विषम. आलं लक्षात? म्हणजे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. ओके, पुढचं पुढचं बघू. दोन नंबरचा प्रश्न आहे, नमुना प्रश्न. दोन चार सहा एक सर्व अंक वापरून मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या कशी तयार होते ते पहा. यावरती आपण मोठी संख्या तयार करणे आणि लहान संख्या तयार करणे हा घटक केलेला आहे, तो तुम्ही अवश्य बघा. ओके, आणि त्याच्यानंतर हा प्रश्न तुमच्या लक्षात येईल. आता मी समजावून सांगतो आपल्याला या घटकासाठी मोठी संख्या जर करायची असेल तर काय करायचं, दिलेले अंक एका बाजूला घ्यायचे, दोन घेतला, चार घेतला, सहा घेतला, एक, यातले उतरत्या क्रमाने लिहायचे. म्हणजे मोठा अंक आधी लिहा, त्याच्यापेक्षा थोडा छोटा, थोडा छोटा, लगेच मोठी संख्या. बघा बरं, हे अंक सहा लिहिला, चार लिहिला, दोन लिहिला, एक लिहिला, झाले. आता यातले हे क्रम काढला म्हणजे ही संख्या काय झाली हो, सहा हजार चारशे एकवीस. काय सांगितलंय आता, मोठ्यात मोठी पाच अंकी सांगितली. मग आता याच्यातला कोणता अंक आपण मोठा डबल वापरू शकतो? नियम तसा काही नाही, जो असेल तो मोठा डबल वापरा, यातलाच हा अंक परत वापरा सहा. आता काय झाली, सहासष्ट हजार चारशे एकवीस, बरोबर आहे. इथं काही दिलेलं नव्हतं का असं डबल वापरू नका. मग बघा बरं, सहा चार ही मोठ्यात मोठी संख्या तयार केली पाच अंकी, सर्वात मोठा अंक आहे सहा, तो अंक पुन्हा वापरला पाहिजे, त्याच्यानुसार आलं सहासष्ट हजार चारशे एकवीस. आलं लक्षात? म्हणजे पर्याय क्रमांक किती आहे? चार आहे. मुद्दाम तो पर्याय शेवटी ठेवला होता, तुमची गफलत करून तुम्हाला चार किंवा तीन मध्ये सहा मध्ये गुंतवायचा. ओके, चला पुढचं बघू. तिसरा घटक आहे अठ्याहत्तर छत्तीस बारा अठ्ठ्याण्णव चौसष्ट चोवीस छप्पन वीस अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस. संख्या मालिका आहे, त्याच्यामध्ये चार व सहा या दोन्ही संख्यांनी भाग जाणाऱ्या संख्या किती? या संख्येला चारनी पण भाग जायला हवा आणि सहानी पण. म्हणजे साधी गोष्ट आहे, ती संख्या चारच्याही पाड्यात असायला पाहिजे आणि सहाच्याही पाड्यात असायला पाहिजे, एकच संख्या. आलं लक्षात? भाग जातो म्हणजे त्या पाड्यात ती संख्या आहे. ओके, पहा बरं, अडोतीस चारच्या पाड्यात नाही, छत्तीस आहे का? हो, चार नऊ छत्तीस आहे. त्याच्यानंतर सहाच्या पाड्यात आहे आहे. मग त्याच्यानंतर बारा आहे का? हो, चार त्रिक बारा, सहावी दोन्ही बारा ही आहे. अठ्ठ्याण्णवच नाही, चौसष्ट नाही, त्याच्यानंतर चोवीस, हो सहावी चौक चोवीस आणि चार किती, चार सक चोवीस, बरोबर. त्याच्यानंतर कोणती आहे? छप्पन नाही, वीस नाही, इकडं आहे पण ही याच्यात नाही, सहा मध्ये ही नाही. मग अठ्ठेचाळीस आहे का? हो, सहावी आठ अठ्ठेचाळीस. आणि ह्याच संख्येला चारने भाग जातो का आपल्याला बघायचे. बघा अशा अशा तऱ्हेने मांडता येतं, चार मांडायचे तिथं. ओके, चार एक चार आणि चार दुनी आठ, गेला भाग. म्हणजे बारा चौक, आता परत करून बघता येईल तुम्हाला, बारा गुणिले चार, बारा चौक अठ्ठेचाळीस, हिला सुद्धा जातो. म्हणजे आपल्याकडे चार आणि सहाने भाग जाणाऱ्या एकूण संख्या किती आहेत? एक दोन तीन चार. किती आहेत? पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. आले लक्षात? ओके, चला पुढचं बघू. सराव संच दिलेला आहे, छान संच आहे. प्रश्न बघा, या अंकमालिकेत ही अंकमालिका दिलेली आहे, तीन नंतर लगेच पाच, हा तीन नंतर लगेच आठ, तीन नंतर किती आहे लगेच आठ. ओके, आणि तीनच्या मागे पाच, ह्याच्या मागे पाच, म्हणजे आपल्याला अशी जोडी बघायची पाच तीन आठ. असे किती वेळा झाले बघा बरं. आता आता आपण ती संख्या लिहून घेऊ. काय सांगितलं त्यांनी? पाच तीन आणि आठ अशी संख्या कुठे आहे बघा. अं, पाच आहे का? हो आहे, पण ते काय पाहिजे? तीन पाहिजे. आपल्याला तीन पाहिजे. पहिले तीन पाहून घेऊ. पहिले तीन कुठे आहेत ते सगळे खुणा करून घ्या. तीन कुठे आहेत त्या खुणा केल्या. आता नियम काय सांगितलाय? आधी पाच नंतर आठ. मग इथं काय आहे? आधी आठ आहे, म्हणजे हे चालणार नाही. ओके, त्याच्यानंतर इथं तीन आहे, त्याच्या पाच पाच आधी आहे आणि नंतर आठ आहे, म्हणजे ही संख्या चालेल, बरोबर. ही जोडी बसते आपल्याला पाहिजे तशी. पुढे बघू, पुढे तीन इथं आलाय, त्याच्या आधी पाच आहे आणि आठ आहे नंतर, म्हणजे ही पण चालेल.
त्याच्यानंतर इथं तीन आलाय, त्याच्या आधी पाच आहे आणि नंतर आठ आहे, म्हणजे ही पण चालेल. ठीक आहे, बघा बरं. त्याच्यानंतर अं, परत काय आहे, आठ आहे, आठ नंतर पाच आहे, परत इथं तीन आहे, पाच आठ आहे, हो हे पण आहे, इथंही चालेल. आणि त्याच्यानंतर आधी आठ आहे नंतर पाच आहे, ते नाही चालणार. म्हणजे किती खुणा झाल्या, एक दोन तीन चार. किती खुणा झाल्या, चार. आपलं उत्तर किती आहे, पर्याय क्रमांक चार. आले लक्षात? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. बघा आपण दुसरा प्रश्न पाहत आहोत. नऊ चार शून्य ही एक संख्या मालिका दिलेली आहे. या मालिकेत पाचव्या अंकाला दुसऱ्या अंकाने भागले. कितवा अंक, पाचवा, आणि कितवा, दुसरा. ठीक आहे, भागले. मग आता आधी आपण पाचवा अंक बघू. पाचवा अंक कोणता आहे, एक दोन तीन चार पाच, हा झाला पाचवा. आणि त्याच्यानंतर दुसरा अंक कोणता आहे, एक दोन, हा झाला दुसरा. ठीक आहे, आता पाचवा अंक कोणता आला, आठ. ओके, आणि दुसरा अंक कोणता आला, चार. मग याला भागलं, भागा बरं, चार एक चार, चार दोन्ही आठ. ओके, म्हणजे दोन उत्तर आलं. भागल्यास येणारे उत्तर मालिकेतील कोणता अंक दर्शवते, हे दोन आहे. हा अंक कोणता आहे, इथे आहे, म्हणजे हा कोणता आहे, इकडून पाहिलं डावीकडनं, अं, डावीकडनं तो बराच लांब आहे आणि उजवीकडनं तो दुसरा आहे. मग बघा बरं आता पर्याय, उजवीकडून तिसरा नाही, उजवीकडून दुसरा, हो तो उजवीकडून दुसरा आहे. उजवी बाजू ही, बघा मी समजून सांगतो, मी जर बोर्डकडे लक्ष दिलं, पाहिलं माझं तोंड बोर्डकडे असेल तर माझा उजवा हात म्हणजे उजवी बाजू इकडून सुरू केली आणि डावा हात म्हणजे डावी बाजू. ठीक आहे, मग आता इकडून सुरुवात केली, उजवा हा अंक झाला दोन. कितवा झाला, दोन. आले लक्षात? ओके, इकडून झाला दुसरा. ठीक आहे, मग आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. आले लक्षात? चला पुढचा अंक बघू. तर आपण पुढचा प्रश्न बघत आहोत, तिसरा प्रश्न. ही जी संख्या मालिका दिलेली आहे या संख्या मालिकेत कोणता अंक सर्वाधिक वेळा आला आहे, कोणता अंक सर्वाधिक वेळा आलाय बघा बरं. आता आता यावेळी काय करायचं तुम्हाला सांगतो. जो अंक आहे तो कॅल्क्युलेट करायचा आणि इकडे मांडायचा. पहिला काय दिसतंय याच्यात लहान अंक, शून्य, एक, दोन, तीन, चार. ठीक आहे, आता येतील तसे करू. बघा बरं, शून्य किती वेळा आला, एक, दोन, तीन, तीन वेळा आलेला आहे शून्य. असं बाजूला तू लिहिलं ना कच्च्या कामात तरी चालतंय. पुन्हा एक, दोन, तीन, चार, हा चार वेळा आलेला आहे एक. त्याच्यानंतर दोन बघू, एक, दोन. ठीक आहे, दोन हा फक्त दोन वेळा आलाय. त्याच्यानंतर तीन, एक दोन तीन चार पाच, तीन हा किती वेळा आलाय? पाच वेळा. त्याच्यानंतर चार आहे का? एक दोन. ठीक आहे, चार हा दोन वेळा आला. आता राहिले कोणतं? आठ राहिलाय. हा ठीक आहे, पाच सहा सात आठ. बघू आता करून. आठ राहिलाय, आठ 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 एकदाच आला. त्याच्यानंतर सहा राहिलाय, सहा सहा सुद्धा एकदाच आला. आणि राहिलाय कोणता? पाच, पाच पण एकदाच आलेला आहे, सात तर नाहीच आहे. ओके, मग आता असं तुम्ही बाजूला मांडलं की तुमच्या लक्षात येईल की सर्वाधिक वेळा कोण आलंय? तीन आलेला आहे पाच वेळा. म्हणजेच याचं उत्तर आहे या संख्या मालिकेत सर्वाधिक वेळेला आलेला अंक तीन आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. ठीक आहे, चौथा प्रश्न, पाच सात चार दोन तीन अधोरेखित संख्येची स्थानिक किंमत काय? आता याच्यामध्ये स्थानिक किंमत काय हा प्रश्न विचारलेला आहे. ओके, मग बघा बरं याची स्थानिक किंमत, हा कितव्या स्थानावर आहे? इथं संख्या लिहितोय पाच सात चार दोन शून्य, हा झाला एकक, दशक, शतक आणि हजार. ठीक आहे, मग हजाराची स्थानिक किंमत म्हणजे त्याच्यावर तीन शून्य आलेले, कारण हे तीन अंक आहेत. ओके, म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सात हजार. ओके, आपण संख्या मालिकेचा जो घटक बघितला तो जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांनाही सांगायला विसरू नका. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. आता थांबतोय. Good day, bye.